नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण दाखवणार आहोत तुम्हाला कशी ताप पडलेली आहे. पाऊस होऊन गेलेला आहे काल, मस्त कशी ताप पडलेली आहे, ऊन पडलेलं आहे, हवेत उकाडा आहे, गरमी भरपूर आहे. अशा वेळेस शेतात असे सर्प उन्हाला येऊन बसले जातात. ते तुम्हाला दाखवतोय. गेली 4 दिवसापासून हा सर्प एकाच ठिकाणी येतो. बघा कसा बिळात चाललेला आहे हळूहळू. तुम्ही पाहू शकता. 4 दिवसापासून हा इथं येतोय बाहेर बिळातून आणि ताप पडली का इथेच बसतो. कोणी आला असं हुसकलं की आतमध्ये जातो. त्याचं घर काही सोडत नाही येतो. बहुतेक त्याची अंडी पिल्लं काहीतरी असावं त्याच्यात. जाऊ द्या, त्याचं घर आहे, त्याच्या घरात तो वास्तव्य करतोय, कोणाला अडचण नाही. फक्त सावधगिरी बाळगा अशा सर्पांपासून, कारण ह्या वातावरणात सर्प निघण्याचे प्रमाण जास्ती असतं. शेतात कामं करताना सावधगिरीने कामं करा. धन्यवाद.